एक शिक्षक आहे आणि त्या शिक्षकाच्या परिवारातील तीन जणांची हत्या होते. अत्यंत निर्दयपणे त्यांना संपवण्यात आलेलं होतं. पोलीस आले, तपास सुरू झाला आणि संशय जो होता तो पहिला संशय होता त्या शिक्षकावरती, कारण घरामध्ये फोर्स एंट्री नव्हती किंवा घरामध्ये चोरी झाली असं काही नव्हतं, कोणावरती अत्या अन्याय अत्याचार वगैरे झालेला नव्हता, बरं याचं कोणाबरोबर वाद वगैरे काही नव्हता, भांडण झालं असंही काही नव्हतं. मग असं असतानाही त्याच्याच घरातल्या तीन जणांचा मर्डर का झाला होता? मग हा मर्डर त्यांच्या शिक्षकानंच घडवला होता का? पण ज्यावेळेस पोलिसांनी अधिक तपास केला त्यावेळेस मात्र आपण विचारही केला नसेल अशा पद्धतीची धक्कादायक बाब समोर आलेली होती. तर आता ही घटना नक्की काय आहे ते पाहण्यासाठी आपल्याला जायचं आहे बागपत जिल्ह्यामध्ये. त्या ठिकाणचं गंगनौली नावाचं गाव आहे. तारीख आहे अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. दोघाट पोलीस आहे, त्या पोलिसांना एक माहिती मिळाली की गंगनौली या ठिकाणी तीन जणांची हत्या झाली. आता हे कळल्यानंतर तात्काळ पोलीस त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. तर त्या भागामध्ये एक मस्जिद होती आणि त्या ठिकाणी त्या मशिदीच्या वरच्या खोलीमध्ये तीन बॉडी पडलेल्या होत्या. त्याच्यामधली एक होती इसराना, वय वर्ष साधारण तीस बत्तीसच्या आसपासचं, आणि दोन मुली होत्या, सोफिया पाच वर्षाची आणि सुमय्या ही तीन वर्षाची. आता या दोन मुली आणि त्यांची आई यांची निर्घृण हत्या करण्यात आली होती. आणि आता हे गंगनौली जो भाग आहे तो बागपत जिल्हा आहे, त्यापासून म्हणजे त्या मुख्यालयापासून साधारण पंचेचाळीस किलोमीटर अंतरावरती आहे. आता या भागामधली मस्जिद आहे आणि त्या ठिकाणी इब्राहिम नावाचा एक मशिदीमध्ये मौलवी आहे किंवा एक मुफ्ती आहे आणि तो नमाज पठण करतो, लोकांना ज्ञान शिकवतो, धर्म शिकवतो आणि त्या ठिकाणी मदरसा चालवतो आणि तिथं लोकांना त्या मुलांना शिकवण्याचं काम करतोय. आता वरचं त्या मशिदीच्या बाजूला वरच्या बाजूला एक रूम आहे आणि त्या रूममध्ये याची पत्नी आणि त्याच्या दोन मुली राहत आहेत. आता ही इब्राहिम जो आहे तो मूळचा मुझफ्फरनगर या भागामधला सुन्ना नावाचं गाव आहे, त्या गावामध्ये राहणार आहे. आता तारीख होती अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार होता शनिवार, दुपारी साधारण दोनची वेळ झाली होती आणि दुपारच्या वेळी लोक त्या मशिदीमध्ये नमाज अदा करण्यासाठी आलेले होते. आता त्यावेळेस मग आता मौलवी त्या ठिकाणी जागेवरती नव्हते आणि घरामध्ये पण त्यांचं वरचं घर होतं, त्याच्यामध्ये पण काही गोंधळ म्हणजे सगळं शांत होतं आणि त्याच्यामुळे मग यांनी मौलवींना आवाज दिला, हाक मारली, हाक मारली पण काही प्रतिसाद मिळाला नाही. आता लोकांना वाटलं घरामध्ये असतील, काही काम चाललेलं असेल वगैरे वगैरे. त्याच्यानंतर मग परत आवाज दिला, जरा वेळ थांबले वगैरे, पण काही मौलवींनी आवाज दिला नाही किंवा हाकेला ओ दिली नाही. त्यानंतर मग काही लोकांनी म्हणजे आता म्हटले अरे जरा वरती जाऊन बघा काय नक्की झालंय. त्याच्यानंतर मग काही जण वरती गेले आणि बघितलं तर दरवाजा अर्धवट उघडा होता आणि तिथून रक्त येत होतं. आता हे बघितल्यानंतर मग ही मंडळी जेव्हा काही वर गेलेली आत गेली, आत गेल्यानंतर त्यांनी बघितलं तर समोर तीन जणांच्या बॉडी पडलेल्या होत्या, त्यांची हत्या करण्यात आली होती, गळे चिरलेले होते. याच्यामुळे सगळा गोंधळ उडालेला होता आणि त्यानंतर मग त्या ठिकाणी पोलिसांना वगैरे बोलवण्यात आलेलं होतं आणि हे कळल्यानंतर पोलीस सुद्धा तात्काळ आलेले होते. आता ते हे जी घटना घडली त्याच्यानंतर मग त्या मौलवीला सुद्धा कळवण्यात आलं होतं आणि मौलवी सुद्धा तिकडून धावत गडबडीत रडत ओरडत आरडत आलेला होता. या सगळ्यामध्ये या घटनेमध्ये लोकांनी धार्मिक रंग द्यायला सुरुवात केली होती आणि ज्यावेळेस पोलीस आले त्यावेळेस मौलवी त्या ठिकाणी नव्हता आणि त्याच्यामुळे त्याच्यावरती आता संशय येणं साहजिकच होतं. तीनही मृतदेह त्या ठिकाणी पडलेले होते. आता या ठिकाणी दरोडा पडला का असं वाटत होतं, कारण पत्नी आहे, मुलं आहेत, त्यांची हत्या झालेली आहे. कदाचित कुणीतरी चोर घरामध्ये घुसला, चोरी करायची होती, चोरी करत होता, त्यावेळेस यांनी विरोध केला, त्याने यांना मारलं, हत्या केली. पण चोर करायला चोरी करायला चोरी जर घरामध्ये शिरला तर घरातलं काहीतरी तर गायब झालं पाहिजे. पण घरामधले काही दागिने असतील, पैसा अडका असेल, तो सगळा जागची जागेवरती होता. त्याच्यामुळे दरोड्याचा जो अँगल होता तो अँगल काही फिट बसत नव्हता. बरं, आता यांच्यावर कोणावर काही अत्याचार वगैरे झाले होते का, तर तसं सुद्धा काही जाणवत नव्हतं. बरं, आता या हत्या मग झाल्या तर त्याच्या पाठीमागं काही वैयक्तिक दुश्मनी वगैरे होती का, किंवा मौलवी बरोबर ती कोणाचा वाद भांडणं वगैरे होती का? ज्यावेळेस पोलिसांनी चौकशी केली त्यावेळेस मग मौलवी हा सगळ्यांना आदरणीय होता आणि त्याच्यामुळे मग त्याच्याबद्दल कोणी काही म्हणजे कोणाच्याबद्दल काही असं राग किंवा आकस किंवा भांडण वगैरे असण्याचं काही कारण नव्हतं, कारण तो दुसऱ्याला तत्वज्ञान शिकवत होता, ज्ञान देत होता. त्याच्यामुळे सगळे त्याच्याबरोबर नीट वागत होते, तो सगळ्यांशी नीट वागत होता, अशी माहिती लोकांकडून समजली होती. आता मग मात्र पोलिसांच्या डोक्यामध्ये प्रश्न पडला की हे घडवलं नक्की कोणी? मग त्यावेळेस मग कदाचित ही वैयक्तिक बाब असली पाहिजे, घरगुती बाब असली पाहिजे, म्हणजे कदाचित पतीनच पत्नीला संपवलेलं होतं. त्यामुळे पहिला संशय आला होता तो मौलाना इब्राहिमवरती. आणि योगायोग म्हणजे तो त्यावेळेस गायब झालेला होता. आणि एवढंच नाही तर त्या मस्जिदीमधले जे सीसीटीव्ही होते ना त्यावेळेस नेमके बंद होते. ज्यावेळेस हा खून झाला त्यावेळेस सीसीटीव्ही बंद करण्यात आलेले होते. आता त्याच्यामुळे मग संशय त्या मौलवीवरती होता. मौलवीला ताब्यात घेतलं होतं आणि ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे चौकशीला सुरुवात झाली होती. पण तो जे काही सांगत होता, आता पोलिसांनी मग त्याच्याकडून माहिती घेतली आणि तो नक्की कुठं होता, तो काय करत होता याचं क्रॉस चेक करायला सुरुवात केली होती. तर मौलवी जो आहे तो अफगाणिस्तानमधील मंत्री आणि काही अधिकारी हे त्या भागामध्ये आले होते आणि त्यांच्या स्वागताला हे मौलवी तिकडे गेले होते. त्याच्यामुळे मग पोलिसांनी त्यांना सोडून दिलं होतं. पण त्या ठिकाणी डी I G आले होते, फॉरेन्सिक टीम आलेली होती, श्वान पथक आलेलं होतं आणि कसून घासून पुसून तपास सुरू झालेला होता. अत्यंत संवेदनशील असा हा विषय होता, कारण या ठिकाणी तीन मर्डर झाले होते आणि याला धार्मिक रंग यायला सुरुवात झाली होती. समाजामध्ये जर असं पसरलं तर त्याचा वादंग निर्माण होऊ शकतो आणि दंगली होऊ शकतात आणि त्याच्यामुळे पोलिसांनी सगळ्या बाजूने तपासाला सुरुवात केलेली होती. यावेळेस मग मस्जिद जी आहे त्याच्या बाहेर आजूबाजूला गेटवर इकडं तिकडं कुठं काही सीसीटीव्ही मिळत आहेत का, फुटेज मिळतंय का, ते पोलिसांनी बघितलं होतं, म्हणजे बघायला सुरुवात केली होती. आणि त्यावेळेस त्यांना असं जाणवलं की दुपारी साधारण साडेबाराच्या सुमारास दोन मुलं त्या मशिदीच्या बाहेर फिरताना चालताना दिसत आहेत आणि नंतर त्यांनी त्या मशिदीमध्ये प्रवेश केलेला होता. आता ही दोन मुलं तिथं कशाला गेली असतील तर पोलिसांनी बघितलं की जी दोन मुलं त्या कॅमेऱ्यामध्ये दिसत आहेत तर ती दोन मुलं पोलिसांच्या सुद्धा जवळ होती आणि ते मोठमोठ्याने रडत होते. ज्यावेळेस पोलिसांनी मौलवाला ताब्यात घेतलं होतं, मौल मौलवीला, त्यावेळेस मात्र हेच प्राणी रडत होते, आरडत होते आणि ते सांगत होते की मौलवी असं करू शकत नाही आणि तेच इथं संशयित म्हणून समोर आले होते. आता कसं आहे, ते दोन अल्पवयीन होते. पोलिसांनी ज्यावेळेस चौकशी केली त्यावेळेस कळलं की हे दोघंही मौलवीचे विद्यार्थी आहेत आणि जर ते तिकडे आले असतील तर कदाचित मौलवींकडे शिकायला आले असतील, पण शिकायला आले असतील पण मौलवी इथं नव्हते आणि ऑलरेडी मौलवी सकाळी त्यांना शिकवून गेलेले होते. त्याच्यामुळे नंतर ते का आले आणि मौलवींनी सांगितलं होतं की ते बाहेर जाणार आहेत. त्याच्यामुळे मग पोलिसांनी त्या दोघांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडून उलटसुलट त्यांना प्रश्न विचारले आणि त्यावेळेस त्या दोनही अल्पवयीन मुलं आहेत त्यांच्याकडून या तिहेरी हत्याकांडाचा उलगडा झालेला होता. या अल्पवयीन मुलांनीच त्या तीन हत्या केलेल्या होत्या आणि या हत्येचं कारण जे होतं ते कारण अत्यंत धक्कादायक समोर आलेलं होतं. तर आता शनिवारी म्हणजे शनिवारी सकाळी सकाळी नऊ वाजता या मौलवींच्या त्या मशिदीमध्ये मुलं शिकायला आली होती, मदरशामध्ये आली होती आणि शिकत असताना या इब्राहिम मौलवीनं त्या दोन मुलांचं काहीतरी चुकलं होतं, त्यामुळे त्या मुलांना शिक्षा केली होती, त्यांना मारहाण केलेली होती. आणि त्याच्यानंतर साधारण सकाळी दहा वाजता सहारनपूर या ठिकाणी देवबंदचा कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमाला मौलवी निघून गेले होते. आता मौलवी निघून गेले होते पण इकडं त्या मुलांना त्या मौलवीचा प्रचंड राग आलेला होता. पाठीमागं सुद्धा अनेकदा त्या मुलांना या मौलवीनं मारलेलं होतं, चार चौघामध्ये अपमान केलेला होता आणि हे सगळं त्या मुलांना सहन होत नव्हतं आणि त्यामुळे मग त्यांनी एक भयंकर प्लॅन सुरू केला होता. दुपारी साधारण बारा एकच्या सुमारास हे विद्यार्थी त्या मशिदीमध्ये आले होते, त्या खोलीमध्ये गेले होते आणि त्यांना माहित होतं आपल्या शिक्षकाची खोली, मौलवींची खोली कोणती आहे. त्यांच्या खोलीत गेले, घरामध्ये त्या मौलवीची पत्नी आणि त्यांच्या दोन मुली होत्या, त्या झोपलेल्या होत्या आणि मग त्या खोलीमध्ये हे शिरले आणि हातोड्यानं त्यांच्यावरती वार करायला सुरुवात केली आणि नंतर त्या, त्या ठिकाणचा चाकू घेतला आणि चाकूनं त्यांचे गळे चिरले, त्यांना भोकसलं आणि त्यांना ठार मारलं आणि त्यांची डेड बॉडी त्या ठिकाणी टाकून दिल्या आणि नंतर हे तिथून घटनास्थळावरून निघून गेले होते. आता हे दोनही संशयित विद्यार्थी जे आहे ते मशिदीपासून साधारण शंभर मीटरच्या अंतरावरती राहत आहेत. आता काही वेळानं ही बाब समोर आली, त्यानंतर मग मग कळलं सगळीकडे मौलवींच्या पत्नीचा आणि त्यांच्या मुलींचा खून झालाय. त्याच्यानंतर मग हे जे मारेकरी मुलं आहेत, म्हणजे अल्पवयीन मुलं आहेत, पण किती शातीर होती बघा, किती धूर्त होते बघा. ते खून केले त्या ठिकाणी गेली, गर्दीमध्ये सामील झाली आणि पोलिसांच्या विरोधात निषेधाच्या घोषणा करायला लागले. त्यानंतर पोलिसांना विरोध करायला लागले. नंतर ते मौलवी आला, मौलवी आल्यानंतर पोलिसांनी मौलवीला ताब्यात घेतलं. त्यावेळेस पोलिसांना ते अडवायला लागले, आमचे मौलवी असे करू शकत नाहीत, त्यांना सोडा, अशा पद्धतीने नौटंकी करायला त्यांनी सुरुवात केलेली होती.
किती जरी नौटंकी केली पण तरीही शेवटी यांचा भांडाफोड पोलिसांनी केला आणि काही तासातच त्यांना ताब्यात घेतलं होतं. आता या तीन हत्या करणाऱ्या विद्यार्थ्यांना, अल्पवयीन आहेत ते, त्याच्यामुळे त्यांना काही शिक्षा होईल काय होईल याबद्दल काय आपण सांगू शकत नाही. पण याबद्दल आता तुम्हाला काय वाटतं, किती किती शिक्षा त्यांना होऊ शकते? तीन तीन लोकांना मारलं त्यांनी, निष्पाप लोकांना मारलं होतं, छोट्या बाळांना मारलं होतं. पण आता काय शिक्षा होते ते पुढे भविष्यामध्ये कळेलच आपल्याला. पण याच्यामधून एक मुद्दा मात्र समोर येतो आणि तो म्हणजे शिक्षकांनी मुलांना मारणं हे योग्य आहे का? आणि मारत असताना आपण त्यांना का मारतोय, किती मारतोय, कुठं मारतोय, कुणासमोर मारतोय, त्याच्यातनं त्यांचा अपमान होतोय का, त्याच्यातनं म्हणजे ह्याचा विचारही शिक्षकांनी केला पाहिजे. पण याबद्दल तुमचं काय मत आहे? म्हणजे आता बाकीचा विषय आहे, पण त्यांनी जो गुन्हा केलाय त्याबद्दल त्यांना कडक शिक्षा झालीच पाहिजे. पण हा जो मुद्दा आहे तो मुद्दा पण आता आता सरकारने काही गोष्टी आणलेल्या आहेत की बाबा विद्यार्थ्यांवरती हात उचलू नये वगैरे वगैरे, पण याबद्दलचं तुमचं काय मत आहे, तुमचा काय अनुभव आहे ते सुद्धा जरूर कळवा. कारण विद्या लागे छडी लागे चमचम, विद्या ही घमघम घमघम अशा पद्धतीने आता किती लोकांना घमघम विद्या आली मास्तरांचा मार खाऊन, ते सुद्धा कमेंटमध्ये जरूर कळवा. तर आता पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.